क्रांती भक्तीचा मळा यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत.
चष्मा खराब झाला, चष्मा. रस्ता चांगला आहे, चष्मा मळलाय, अशी आपली अवस्था आहे. हा, नातीनं आजीनं नातीला आपल्या पाणी मागितलं, पाणी घेऊन ये. दुपारची वेळ होती, नात पळत गेली, तांब्या घेऊन आली, तांब्या हातात आजीच्या दिला. आजीनं बघितलं तर आजीला त्या तांब्यात माशी पडलेली दिसली. माशी माशी माशी, हा घरची माशी, माशी पडलेली दिसली. आजी म्हणले अगं ह्यात माशी पडली गडबडीन, दुसरं पाणी आहे. पळत गेली पोरगी, परत ते तांब्या वाटला, दुसरा भरला, पुन्हा आणून दिला. पुन्हा म्हातारी म्हणते अगं अजून माशी निघाली नाही. परत गेली, तो तांब्या ठेवला आणि दुसरा गल्लास घेऊन पोरगी आली, म्हातारीच्या हातात ठेवला. गल्लास सुद्धा म्हातारीला माशी दिसती. म्हातारीला माशी कशी दिसती म्हणून नातीनं नीट गल्लास हातात घेतला, कुठं व माशी नाही. म्हातारीकडे बघितलं तर म्हातारीच्या चष्म्या माशी बसली. कधी तांब्यातली माशी निघल? नाही निघणार महाराज. आपली बघण्याची दृष्टी स्वच्छ बनवाय का. पारायणासाठी दिलेली देणगी नेहमी कीर्तनामध्ये मी सांगत असताय का महाराज, इथं 5 रुपये दिले तर 5 रुपयाचे 5000 करण्याची ताकद माझ्या पांडुरंगाच्या आशीर्वादामध्ये आहे का. इथं 1 किलो तांदूळ दिला तर त्या तांदळाचे एक पोत करण्याचं सामर्थ्य माझ्या भगवान परमात्म्याच्या आशीर्वादामध्ये. फक्त त्या देवावर विश्वास ठेवा. अरे माझा संसार सोन्याचा तो केल्याशिवाय राहायचा नाही. विठ्ठला विठ्ठला. बरीचशी माणसं म्हणतात आधी संसार करावा आणि मग परमार्थ करावा. लग्नाच्या अगोदर 3 वर्ष झालं बाहेर पडलोय घराच्या, किती म्हणजे गेलो नाही असं नाही, जातोय, पण मागचा विचार आपण करतच नाही. माझा नियम आहे का, आज सगळं तुम्हाला सांगून जातो. माझी आज कीर्तनाची सेवा कुठे मी घरी कधी सांगत नाही. हा, ए परमार्थ करायचा तर देखना करायचा. तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी. ज्यावेळेस माझ्या तुकोबानी परमार्थ केला म्हणजे का, ही माणसं माझ्या तुकोबांच्या विरोधामध्ये उभी राहिली. अनेक मंडळांनी आड कटी घातली. अरे बंबाजी बुवानी माझ्या तुकोबांना काट्याने मारावं, म्हैस शेतामध्ये शिरलेल्याचं निमित्त झालं आणि कुंपणाच्या काठीनं माझ्या तुकोबांना मारावं, एवढा तर त्रास तुम्हाला मला कलियुगामध्ये नाही घडेल नाही का. अरे माझ्या नाथ बाबांच्या अंगावर एक यौवन 108 वेळा थुंकला तरी सुद्धा नाथ बाबा त्याला माफ करतात. आम्हाला बाबा होता येणार नाही, आम्हाला तुकोबा होता येणार नाही. आमच्याकडे एखाद्या वाकड्या नजरेनं बघितलं तर ते बुवा संध्याकाळचं घरी जातंय त्याच्या. हा, तू दुपारी वाकडा का बघितला? आज 1.5 वर्ष झालं मी माळ घातले, तो आधीच माझा इतिहास काढून बघ. आता दरोडेखोर होता वे आधी. हा, मला सांगा, जीवनामध्ये बदल करणं याचं नाव परमार्थ आहे. विठ्ठला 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 विठ्ठला. ज्यांच्या अंगावर एक ग्रस्त 108 वेळा थुंकतो काय आणि नाथ बाबा त्याला उपदेश करतात काय? हे जरी नाही कळलं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं, हे जरी जीवनाचा आनंद तुम्हाला शोधायचा आहे. तुम्ही संसारिक आहात आणि मी संसारिक आहे, कान देऊ नका. एकमेव आनंद माझ्या वारकरी संप्रदायाचा आहे. हा गड्यानो, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. तो आनंद उपभोगला माझ्या तुकोबानी. तो आनंद उपभोगत असताना पंढरीची वारी केली, संसार सोडला नाही. माझे जीवेची आवडी पंढरपुरा. पंढरपुरापर्यंत माझे तुकोबा गेले, राऊळामध्ये प्रवेश केला आणि माझ्या तुकोबाने देवाला पाहिलं. फार गोड प्रसंग आहे महाराज, अंगावर काटा उभा राहिला पाहिजे. चैतन्याची गोष्ट आहे ना. हा जीवनामध्ये कधी काळी अनुभव घेऊन पहा. परमार्थाचा 2च मिनिटं अनुभव रोज घ्या, लय राहू द्या, कारण आम्हाला तुकाराम महाराज होता येणार नाही, आम्हाला ज्ञानोबा होता येणार नाही. किती प्रयत्न केला म्हणजे मी तुकाराम महाराज होईन? होऊ शकणार नाही. तुम्ही नाही म्हणताय मला 100% होणार नाही. आणि मी जरी व्हायचं ठरवलं तर तुम्ही मला होऊन देणार नाही म्हणताय. विठाला, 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 विठाला. साधं सांगा तुम्हाला, वयाच्या 42 वर्षी तुकाराम महाराजांना वैकुंठाचं विमान न्यायला आलं. किती वर्षी? आपल्याला वेळ नाही सांगणार. किती वर्षी? 42 वर्षी. आता माझं 37वं चालू आहे. किती चालू आहे? 37वं. 37, 38, 39, 40, 41, 42, म्हणजे 5 वर्ष मला कमी येते. कशाला?
विमान याला.
तुम्ही मला हलवायला बसला 42 पूर्ण व्हायला 5 वर्ष कमी येते. विचार करा, माझं 42 पूर्ण झाल्यावर माझं कीर्तन देवाला आवडेल आणि वैकुंठाचं विमान पाठवेल याची गॅरंटी. अहो गॅरंटी कसली, नाहीच पाठवणार, कारण त्या पद्धतीची तुमची आमची भक्ती नाही. देवाला आम्हाला दर्शन द्यावं त्या पद्धतीची तुमची आमची भक्ती नाही. आम्ही देव मानलाय, देवाची पूजा करतोय, देवाला दुधाचा अभिषेक घालतोय, मात्र आम्ही त्या देवाला हृदयापासून मानतोय का? प्रश्न नंबर 1, कान देऊ नका. आम्हाला देव भेटेल का? देव भेटण्याचा मार्ग कोणता आहे? आमच्यापासून देव लांब का जातोय? कारण आमच्या मनामध्ये देवाविषयी भाव नाही. तो भाव ज्या दिवशी शुद्ध झाला समजावं देव आम्हाला भेटल्याशिवाय.
शुद्ध ज्याचा भाव
शुद्ध शुद्ध ज्याचा भाव झाला. ज्यावेळेस सूर लागतो ना, हा एकदा स्वरात ताल से ताल मिला, एकदा एकरूप झालं. माझा रंग तुझे गुणी मने नामयाची जनी. अहो त्या जनीनं आवाज दिला की रावळातला देव पळत याचा. मग आमच्या प्रमाणानं आमचे ऐकणाऱ्या माणसांना का आनंद भेटू नये? विठाला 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 विठाला. प्रत्येक कीर्तनामध्ये मी सांगत असतोय का, परमार्थ थोडा करा मात्र गोड करा. का महाराज संपूर्ण दिवस नामस्मरण आपल्याला करायला जमणार नाही. कामामध्ये काम काही म्हणा राम राम, कसंही म्हणा गड्यानं उठता बसता राम राम म्हणत चला. आम्ही देव मानतोय, आम्ही देवाची पूजा करतोय. पंढरपूरला गेला तर 5 तास लाईन आहे, तुळजापूरला गेला तर 8 तास लाईन आहे, आणि तिरुपती बालाजीचं ऑनलाईन बुकिंग आहे. झोपले का तुम्ही? माणसं देवदेव करत नाही तसं ना महाराज. गर्दी उसळली गर्दी. उद्या गावामध्ये एखादं नवीन मंदिर बांधा, त्या मंदिरापुढे सुद्धा माणसं झुकल्याशिवाय राहणार नाही. माणसं देवाला मानत नाही तसं नाही, 100% मानतात. मात्र आमचा स्वार्थ निघाला की माणसं देवाला सुद्धा बाजूला करतात. कोरोनाच्या काळामध्ये डोकं आपटत होती माणसं देवाकडे, डोकं डोकं. आमच्यातलं एक जणानं ज्योतिबाला नवस केला, नातू होऊ दे, नातवाला खोबऱ्यानं गुलाला नऊ वजन करीन ते गुलाल खोबरं तुझ्या पालखी उधळीन. आता आमचा कुलस्वामी ज्योतिबा आहे. हा मग महाराज नवस झाला पूर्ण, देवाला दया आली, नातू झाला बाबा पुढच्या वर्षी नातू झाला आणि ते नवसच विसरून गेलं. पोरग ते लग्नाला आलं आणि म्हातारीनं आठवण करून दिली, तुम्ही नवस बोलला होता, लगीन का म्हणून ठरवणार, लगीन का म्हणून ठरवणार. बामणाकडे गेली, देवऋषाकडे गेली, देवऋषी म्हणला तुम्ही काहीतरी अडचण निर्माण केली. म्हातारीला फटकन आठवली महाराज. म्हातारी म्हणती नवस बोलला होता, ह्याला खोबऱ्यात वजन करीन ते खोबरं तुझ्या पालखीवर टाकीन, गुलालात वजन करीन आणि ते गुलाल तुझ्या पालखीवर टाकीन. तो म्हणला म्हणलो होतो, डोंगर घातला पळत महाराज, पण एवढा हुशार तोपर्यंत पोरगा लग्नाला आला होता आणि पोराचं वजन 60 किलो होतं, 60 किलो. आता ते म्हणला अवघड झालं, पण ते एवढा हुशार होता, त्यानं 45 किलो गुलाल घेतला आणि 5 किलो खोबरं घेतलं, खोबरं, आणि जोरात जात म्हणजे ज्योतिबाच्या नावानं. आता पावल होय देव, पावल का? जर देवाला तू फसवाय निघाला तर तुला रस्त्यानं शेणाच्या पावट्या ते गोळा करायला आल्याशिवाय राहायचा नाही. उघडे कान ठेवू नका महाराज. जीवनामध्ये सत्याची कास धरा, जीवनाचा आनंद शोधा आणि भगवत नामस्मरणापासून कदापि दूर जाऊ नका. अरे सोन्याचा संसार तो देव केल्याशिवाय राहायचा नाही. माझ्या तुकोबानी खांद्यावर पताका घेतली, पंढरीच्या दिशेने माझ्या तुकोबा निघाले. राऊळामध्ये पहिलं पाऊल ठेवलं माझ्या तुकोबानी आणि देवाला पाहिलं महाराज. 21 दिवसाची चालणारी वारी माझ्या तुकोबानी भगवंताच्या चरणावर साष्टांग दंडवत घातलं आणि माझ्या तुकोबांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. ऐकताय ना? खरा वारकरी पंढरपूरला गेला तर त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. त्या देवाला माघारी येताना जातो पंढरीनाथा, आता मी निघालोय, डसा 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 वारकरी रडतो. माझ्या तुकोबानी देवाला पाहिलं, देवाचं रूप आपल्या हृदयामध्ये साठवलं, डोळ्यामध्ये दोन दोन धारा आल्या आणि माझ्या तुकोबानी आपल्या मनातली आवड प्रगट केली अभंगाच्या पहिल्या चरणात.
आवडे रूप तुझे सगुण, आवडे रूप तुझे सगुण.
मातीमध्ये धर्मरक्षण करण्याकरता माझ्या शंभू राजाने या मातीमध्ये आपले प्राण मिसळले. त्या मातीमध्ये तुमचा आमचा जन्म आहे. फक्त आपला कॉन्फिडन्स लूज होऊ देऊ नका. हा, हे करू का ते करू का, ते केल्यानं काय होईल? बरीचशी माणसं म्हणतात हे केल्यानं काय होईल आणि ते केल्यानं काय होईल. परवा एक जण म्हणला गंध लावल्यानं माणसं बुवा म्हणते, कारण म्हणू दे ना बुवा. परवा एक जण म्हणला महाराज मला गळ्यात माळ घालायची, काय करावं लागेल? म्हणलं काय नाही, फक्त तांब्यावर पाणी रोज तुळशीला घाललं अवघड आहे असं नाही महाराज. तांब्यावर पाणी तुळशीला घाल, वर्षाचा पंढरीची वारी कर, देवाचे नामस्मरण दिवसात 5 मिनिटं कर, एवढं केलं तरी पुष्कळ झालं. आई बाबाला देव मान, गावातल्या संप्रदायामध्ये सामील हो, ज्ञानोबा तुकोबांच्या नामाचा जप कर, पांडुरंगाचं स्मरण कर, तुझं काम झालं. ते म्हणला महाराज तुम्ही एवढं सांगितलं, तुम्ही माळ घालायचा विधी सांगितला, पण चुकून मला माळ काढाय वाटली तर काय करावं लागेल? म्हणलं काय करायचं नाही, माझी समाधी तुझ्या दारापुढे बांधन मगच माळ काढ.
विठाला विठाला विठाला
काय सांगतोय का? मनातला विश्वास ढळू देऊ नका. परमार्थाचं दुसरं नाव विश्वास आहे. हा, काही जण म्हणतात ज्ञानोबाने भिंत चालवली का? अरे गप की तुझं तोंड आवड, तुला काय घेणं देणं आहे? तुझी बुद्धी कुठपर्यंत चालेल ही तुझ्या बुद्धीची पात्रता आहे. तुकोबानी देवाला पाहिलं आणि मनातली आवड सांगितली, महाराज आवडे हे. हा, आता हे म्हणतात का मी म्हणतोय तुकोबांच्या पुढ्यामध्ये देव आहे? कारण हे म्हणतात आवडे हे. हा, ज्या अर्थी हे म्हणतात त्या अर्थी देव तुकोबांच्या पुढे असला. ऐकताय ना? हा, तुकोबांच्या पुढ्यामध्ये भगवान परमात्मा आहे. देवाला माझ्या तुकोबानी पाहिलं आणि मनातली आवड प्रगट केली. आवडे हे रूप देवाचं रूप कसं आहे, गोजिरे सगुण. हा देवाचं रूप एवढं गोड आहे महाराज. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, हा इतकं गोड रूप आहे. पाहता लोचन, मात्र त्या पद्धतीनं पाहावं लागेल. मला सांगा, देवाला पाहिल्यानंतर देव पाहावयासी गेलो, तेथेची देव होऊन ठेलो. अरे आणलेला बुक्का गावामध्ये आपण इतर माणसांना लावतो, कारण माझा विठोबा मी माझ्या सोबत घेऊन आलोय. हा अरे जनीच्या घरामध्ये देवानं यावं, माझ्या मीराबाईच्या बरोबर देवानं यावं आणि माझ्या नामदेवांच्या कीर्तनामध्ये देवानं नाचावं. हा संत मांदियाळीमध्ये जर देव माझ्या संतांच्या घरी येतात तर आपल्या घरी काय येऊ नये. जनीनं पहाटेच्या 5 वाजता हाक मारावी. किती वाजता? 5 वाजता. जात्याला खुंटा ठोकावा. प्रसंग ऐका तुम्ही, कीर्तनातून अनेक वेळा ऐकला असेल. जात्याला खुंटा 5 वाजता ठोकावा माझ्या जनीनं. जातं कळतं ना? जातं आता जातं राहिलं नाही, सांगावं लागलं काही दिवसांनी याला जातं म्हणतात. महाराज आता वडाची पूजा सुद्धा महिला मंडळी चित्रात करायला लागली. आता चित्राला कसं गुंडाळायचं? हा परवा उद्या वटपौर्णिमे दिवशी एका गावात कीर्तनाला गेलो होतो. नेमका संत पंक्तीला घरात गेलो, मी बघितलं चित्र भीतीला चिकटवलं होतं आणि चित्राला असा दोरा तिकडं चिकटावला होता आणि इकडं चिकटावला होता, तिकडं चिकटावला होता आणि इकडं चिकटावला होता. मी म्हणलं हे काय केलंय? म्हणले वडाला प्रदक्षिणा, आता वडच नाही आमच्याकडे, कुठं हुडाकता वड, म्हणून त्या वडाला दोरा गुंडाळाय. म्हणलं गुंडाळाय कुठं, अर्धा चिकटावलाय. ते म्हणले पाठीमागं गेलाय असं समजा. काय करा, पाठीमाग गेलाय असं समजा. मी म्हटलं असं करा, मला जेवणच वाढू नका, मी सुद्धा जेवलोय असं समजा. म्हणले मग तुम्ही उपाशी जाऊन जमणार नाही, तुम्ही बुवाय, मग असं करा, तो वडाचा दोरा काढा, मालकाला माझ्या पुढे उभा करा आणि मालकाला गुंडाळा, म्हणजे मग जेवीन.
विठाला
अहो माझ्या जनीनं जात्याचा खुंटा ठोकला आणि पहाटेच्या 5 वाजता माझ्या जनाईनं देवाला आवाज दिला. हा सुंदर माझे जाते ग फिरते बहुत, ओव्या गाऊ कौतुके तू येरबा विठला, येरबा विठला, येरबा विठला, येरबा विठला, तू येरबा विठला. जनीचा आवाज माझ्या देवानं ऐकला. विटेवरनं टणकन उडी मारली देवानं. मला जनीकडे गेलं पाहिजे. पळत पळत जनीच्या घरामध्ये आला आणि जनीला आवाज दिला, जने मी जरा तुझं जातो वडू का? जनी म्हणली देवा तू देवाळ सोडून कशाला आला? आता पुजारी मंडळी काकड्याला येतील, घोळ होईल तू नसल्यानंतर. मात्र देव म्हणले 5च मिनिटं ओढतो लगेच जातो. देवाचा आग्रह, जनी म्हणली बस पटकन. जनीच्या पुढ्यामध्ये देव बसलाय, डावा पाय जात्याच्या बाजूला जनीनं बसला. आता ज्यांनी जात दळ त्यांना कळल, उजवा पाय कधी पसला जात नाही, कुठला पाय पसरायचा? डावा. आणि उजव्या हातानं. हा आता काही काही मंडळी डाव्या हातानं खुंटा धरतात आणि उजव्या हातानं धान्य टाकतात महाराज. मग त्या जनीनं खुंट्याला हात दिला, देव जनीच्या पुण्यामध्ये बसलेला आहे. आता ते जात राहिलं नाही.
त्यामुळं सांगावं लागतंय कीर्तनात हे. आता घरघंटी आली, घरघंटी. आता जातं म्हातारी, म्हातारी म्हणती आमच्या घरात जातं होतं. सुनबाई म्हणती मागचं माग राहू द्या, जात्याचा दगड राहिला असला तर हातपाय घासायला घ्या. आता ते राहिलं नाही महाराज. आता घरघंटी आली, म्हातारी दळण टाकाय गेली, दळण घेऊन आली, पांढरी फकाट झाली. हा, देवानं जनीच्या जात्याचा खुंटा धरलेला आहे आणि आता जनीनं गाणं म्हणायला सुरुवात केली महाराज. विठ्ठल माझा पिता ग, रखुमाई माझी माता ग, रखुमाई माझी माता ग, विठ्ठल माझा पिता ग. देवानं माग म्हणावं, विठ्ठल माझा पिता ग, रखुमाई माझी माता ग, रखुमाई माझी माता ग, विठ्ठल माझा पिता ग. देवानं माग म्हणावं, रोज गाणं म्हणावं, पुन्हा रावणामध्ये जावं, रोज यावं 5 वाजता गाणं म्हणावं, पाठव मागं जावं. रुक्मिणी एक दिवस म्हणती आपलं मालक कुठं जाते ती म्हणून पाटला केला एक दिवस. कुणी केला? रुक्मिणीनं. रुक्मिणी तवाची रुक्मिणी वेगळी, आताची रुक्मिणी वेगळी. तिनं सुद्धा पाटला केला. आताची पाटला करत नाही, ट्रॅप लावती या. हा, रुक्मिणीनं पाटला केला. देवाच्या मागे रुक्मिणी जनाईच्या घरापर्यंत पोहोचले. रुक्मिणीच्या दाराच्या आड उभी राहिलेले आणि आता देव नेहमीप्रमाणे जात्याच्या खुंट्याला हात दिला. सुरू झालं, विठ्ठल माझा पिता ग, रखुमाई माझी माता ग, रखुमाई माझी माता ग, विठ्ठल माझा पिता ग. देवानं म्हणावं, विठ्ठल माझा पिता ग, रखुमाई माझी माता ग, रखुमाई माझी माता ग, रखुमाई माझी माता ग. दाराच्या आड उभी राहिली रुक्मिणीने यावं, देवाचं तोंड धरावं. देवा ह्याच्यासाठी पहाटे तू इथं येता वय, मी तुमची आई आहे का? तुम्ही मामा म्हणा, काका म्हणा, स्वतःला काय म्हणायचे ती म्हणा, पण मला मात्र आई बनवू नका. देव म्हणले, अगं रुक्मिणी, या जनीच्या जात्याला हात लावला की नाही मी देव आहे हे विसरून जातोय. काय ताकद आहे. हा, रुक्मिणी म्हणते असं कुठं होतं का? देव म्हणले, अगं रुक्मिणी तू जरा जात ओढून बघ. रुक्मिणी म्हणली मी तुमच्यासारखी अशी तशी आहे का? आता रुक्मिणी पुढे सरली, देव पाठीमागे उभे राहिले. जनीनं खुंट्याला हात दिला, रुक्मिणीनं खुंट्याला हात दिला, दोन्ही हाताच्या मध्ये थोडा अंतर होता आणि आता गाणं सुरू झालं. जनाई पुढे म्हणू लागली, विठ्ठल माझा पिता ग, रखुमाई माझी माता ग, रखुमाई माझी माता ग, विठ्ठल माझा पिता ग. रुक्मिणी सावध होती. रुक्मिणी एवढंच माझे, रुक्माई माझी माता ग, रखुमाई माझी माता ग, रखुमाई माझी माता ग, रखुमाई माझी माता ग. देव म्हणले जने काहीतरी घोटाळा होतोय. देवानं पाहिलं दोघींच्या हातामध्ये अंतर होतं. जनीला सांगितलं रुक्मिणीच्या हाताला स्पर्श कर, मधलं अंतर मिटव. देवाचं जीवाचं अंतर मिटलं, भक्ती स्पर्श झाला. आणि आता जनीच्या माग रुक्मिणी सुद्धा म्हणू लागली, विठ्ठल माझा पिता ग, रखुमाई माझी माता ग, रखुमाई माझी माता ग, विठ्ठल माझा पिता ग. देव म्हणले रुक्मिणी आता काय तू म्हणली? तेव्हा रुक्मिणी भानावर आली आणि रुक्मिणी म्हणते मी रुक्मिणी आहे. हे 2 मिनिटं विसरून गेली अशी मनाची आवड असावी. ऐका, देवाला देवत्व पण विसरण्यामध्ये भाग पडणार माझ्या हरीचं गुणगान ज्या दिवशी तुम्ही आम्ही धावणार आम्हाला देव भेटल्याशिवाय राहणार नाही. तुकोबाना देव भेटले. तुकोबा सांगतात मी तुला पाहिलं आणि पाहता क्षणी आवडे हे रूप. आता देवाचं रूप आता साधं सांगतो तुम्हाला, होणाऱ्या बायकोचा फोटो जरी एखाद्या मुलाला दाखवला, 5च मिनिटं दाखवला, 5च मिनिटं, 5च मिनिटं. आता पहिलं लय फोटो यायचे, लय स्थळ यायचे, आता येत बरीचशी माणसं म्हणतात ढाणे महाराज तुम्ही रोज एका गावात फिरताय, जरा बघा की आमच्या पोरासाठी. तर काय बघा, आम्ही म्हणलं रातचं फिरतोय रातचंच माघार येतोय, नको आम्हाला त्या तिड्यात टाकू. हा, माणसं चहा प्यायला नेत्यात. परवा एका गावात आजीनं नेलं चहा प्यायला, आजीनं घडगोळा दुधाचा चहा दिला, आजीनं एवढा सुंदर चहा दिला, माझ्या डोळ्यात पाणी आलं. पण जाता जाता म्हातारी म्हणती नातवासाठी बघा की. आता काय बघा म्हणलं. हा, तसं महाराज जर जीवनामध्ये आपल्या पाठीमाग तुकोबाने सांगावं की ती आवड मनामध्ये जर तयार नाही झाली, देवाचं रूप एवढं गोड आहे. अरे आपल्या होणाऱ्या बायकोचा फोटो 2 मिनिटं संध्याकाळी दाखवला, पहाटेची त्या पोराच्या स्वप्नामध्ये पोरगी येते. सरळ सांगतो, जनरली विचार करा, 2 मिनिटं होणाऱ्या पत्नीचा फोटो पाहिला तर आपल्या हृदयामध्ये असा काही बसतो की पहाटेचं स्वप्नात येते, वरात बी होते, लगीन बी वाजते, फटाक डराम डुडुम डराम डुडुम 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 डराम डराम डराम. अरे ती ताड दिशी उठते, लाता मारते. बाप म्हणते काय झालं? काय नाही, आता झालं, फक्त पूजा घाला मोकळं व्हा. हा, मला सांगायचंय काय, जर त्या देवाला पाहिल्यानंतर देव आमच्या स्वप्नामध्ये येत नसेल तर आमची आवड कुठंतरी गडबडते आणि आमचा परमार्थ कुठंतरी जातोय. आपलं मन म्हणून समजावं. तुकोबानी देवाला पाहिलं, देवाचं रूप आवडलं महाराज. पाहता लोचन, लोचन म्हणजे डोळे, माझे डोळे एवढे सुखावले, एवढे सुखावले की डोळ्यामध्ये माझ्या तुकोबांच्या पाणी आलं. तुकोबाने गुडघे जमिनीवर टेकवले, देवाला साष्टांग दंडवत घातलं आणि आता देव म्हणतात तुकोबा आता झालं दर्शन, मी जाऊ का माझ्या जाग्यावर? त्यावेळेस देवाला विनंती माझ्या तुकोबाने केली, देवा आता फक्त माझी एकच इच्छा आहे, माझ्या डोळ्यापुढं तू असाच उभा राहा.
आता दृष्टी पुढे त्रिशूळ आहे, आता दृष्टी पुढे आता त्रिशूळ आहे.